नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात कशा संदर्भातली आहे तर न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेड म्हणजेच NPCIL या कंपनीची असणारी ही जाहिरात. या जाहिरातीमध्ये पद असणारे Deputy Manager, साधारणतः 122 पदांची ही असणारी भरती प्रक्रिया आणि या भरती प्रक्रियेमध्ये जी पद आहे त्या पदासाठी जो पगार मिळणार आहे साधारणतः 86,955 इतका. म्हणजे नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जाहिरातही तेवढीच महत्त्वपूर्ण आहे. तुमचे नातलग असतील, मित्रमैत्रिणी असतील, जी ही अर्हता पूर्ण असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करणं गरजेचं आहे. आणि तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि माहिती आवडली असेल तर जाता जाता लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया द्यायला विसरायचं नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमीने अत्यंत दर्जेदार बॅच तुमच्यासाठी लॉन्च केली गेलेली आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची ही असणारी बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. TCS IBPS pattern नुसार केलं जाणार हे अध्यापन आणि संपूर्ण विषय त्यामध्ये शिकवले जाणार आहे. बाकी सर्व वैशिष्ट्ये बॅचची स्क्रीनवरती आहेत. माफक दरामध्ये ही तुम्हाला बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. करायचंय काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचे, संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. नक्कीच तुम्हाला ही बॅच पुढे या सरळ सेवा एक्झाम असतील महानगरपालिका या पदभरतीमध्ये स्वतःचं स्थान निश्चित करण्यासाठी खूप उपयुक्त ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. पहा, जाहिराती संदर्भामध्ये आपण जे जे काही बारकावे आहेत त्याच्याविषयी चर्चा करूयात. त्यामध्ये जी पद आहे Deputy Manager, त्यामधलं Deputy Manager HR 31 पद आहेत त्याची. त्यानंतर Deputy Manager F&A 48 पद आहेत. Deputy Manager C&MM 34 पद आहेत. Deputy Manager legal याची एक पद आहे आणि ज्युनियर हिंदी ट्रान्सलेटर याचे 8 पद आहेत. टोटल 122 पदांची ही असणारी जाहिरात. इथं त्याची अर्हता दिसते, शैक्षणिक अर्हता आपल्याला इथं नमूद केलेली आहे. काय दिलेलं आहे, पद क्रमांक 1 जे आहे त्यासाठी 60% गुणासह कोणत्याही शाखेत पदवी, 2 MBA किंवा पदव्युत्तर पदवी किंवा डिप्लोमा किंवा व्यवस्थापन अभ्यासात पदव्युत्तर पदवी किंवा MSW असणं अपेक्षित आहे. पद क्रमांक 2 साठी 60% गुणांसह कोणत्याही शाखेत पदवी, MBA किंवा पदव्युत्तर पदवी किंवा डिप्लोमा किंवा व्यवस्थापन अभ्यासात पदव्युत्तर पदवी किंवा CA, CMA, CFA असणं अपेक्षित आहे. पद क्रमांक 3 साठी इंजिनिअरिंग पदवी असणं अपेक्षित आहे. MBA किंवा पदव्युत्तर पदवी किंवा डिप्लोमा किंवा व्यवस्थापन अभ्यासात पदव्युत्तर पदवी.
पद क्रमांक 3 साठी 60% गुणासह LLB, 3 वर्षाचा अनुभव आणि पद क्रमांक 5 साठी इंग्रजीसह हिंदी पदव्युत्तर पदवी आणि ट्रान्सलेशन डिप्लोमा किंवा 2 वर्षाचा त्यामध्ये अनुभव. ही झाली त्याची शैक्षणिक अर्हता. आता यामध्ये वयाची अट बघून घेऊयात. 27 नोव्हेंबर 2025 पर्यंतच SC ST यांच्यासाठी 5 वर्षाची सूट दिले, OBC साठी 3 वर्षाची. 1 ते 4 जी पदं आहेत त्याला 18 ते 30 वर्षाची अट आहे, बाकी शिथिलता दिसतेच आहे. पद क्रमांक 5 साठी 21 ते 30 वर्षाची अट आहे. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत आहे. फी संदर्भात विचारायला गेलं तर SC ST EXSM आणि PW महिला यांच्यासाठी फी नाही. पद क्रमांक 1 साठी त्यातले जनरल OBC EWS 500 रुपये फी आहे आणि पद क्रमांक 5 ची ज्यावेळेस तुम्ही त्या संदर्भामध्ये अर्ज दाखल करत असाल तर जनरल OBC EWS साठी 150 रुपये फी असणार आहे. महत्वाची तारीख मध्ये शेवटची तारीख असणारे अर्ज करण्याची 27 नोव्हेंबर. आता प्रत्यक्षात जी PDF स्वरूपात आपल्याला जाहिरात प्राप्त झालेली आहे ती जाहिरात पाहून घेऊया. म्हणजे सगळ्या डिटेल्स आपल्याला त्यातल्या थोडक्यात आपण बघितल्या की त्यामध्ये कोणकोणत्या आपल्याला जाहिरातीत नमूद केलेल्या गोष्टी आहेत, हायलाइट केलेल्या गोष्टी आहेत त्या. न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया यांची ही ऑनलाईन आवेदन प्रस्तुत करते की अंतिम दिनांक 27/11/2025. ठीक आहे. आता यामध्ये आता हे सगळ्या त्याच पदांची नावं आहेत, फक्त ते हिंदीमधून आहेत. उपप्रबंधक मानव संसाधन, उपप्रबंधक वित्त एव लेखा, उपप्रबंधक C&MM, कनिष्ठ हिंदी अनुवादक JHT, अजाच्या 0 आहेत इथं, अ ज जा अ पी व आणि टोटल तिथेही जागा आहेत. त्यानंतर पदोर श्रेणी वर्तमान रिक्त पद ब्योरा, त्यामध्ये सुद्धा जागांचं विश्लेषण दिलेत. म्हणजे ह्या 10 आणि या 112 टोटल 122 पदांची ही असणारी जाहिरात. आरक्षण निहाय तुम्हाला त्यांचं डिस्ट्रीब्युशन किंवा त्यांचं वर्गीकरण केलेलं दिसतंय. पुढं आता आपल्याला त्या श्रेणी दिलेली आहे, PW केले म्हणजे उपप्रबंधक त्याची असणारी A B त्यानुसार श्रेणी दिलेली आहे. बाकी आपल्याला महत्वाच्या गोष्टी मी अगोदरच सांगितलेल्या आहेत, बरोबर. यामध्ये परीक्षा पद्धती बघूया, शैक्षणिक योग्यता बघूयात. मी योग्यताही तुम्हाला अगोदरच सांगितलेली आहे. ऑप्शन आहे म्हणजे तुम्ही बरेच जण याला फॉर्म भरू शकता. ऑब्लिक दिलेले अथवा म्हणजे बघा न्यूनतम 60% अंकों के साथ किसी भी विषयों के स्नातक एवं द्वितीय वर्षीय मान्यता प्राप्त पूर्णकालीय MBA अथवा द्वितीय वर्ष मान्यता प्राप्त पूर्वकालीय स्नातकोत्तर डिग्री अथवा द्वितीय वर्ष मान्यता प्राप्त पूर्णकालीन डिप्लोमा अथवा द्वितीय वर्ष मान्यता प्राप्त पूर्णकालिक प्रबंधक अध्ययन में निष्णात. ठीक आहे, ही सगळी त्यांची अर्हता सगळी दिलेली आहे. तुम्ही PDF download करा. ही वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती दिली गेलेली आहे. त्या वेबसाईटवरती www.npcilnic.in याच्यावरती ही PDF उपलब्ध आहे. यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत, बरोबर. आता यांची जी काही वेतन श्रेणी आहे तिथं त्या सुद्धा दिलेल्या आहेत. साधारणतः उपप्रबंधक यांच्यासाठी अनुमानित मासिक यामध्ये दिलेला आहे 86,995 आणि कनिष्ठ हिंदी अनुवादक याच्यासाठी 54,870 हे झालं त्याचं वेतन. बाकी भत्ते वगैरे कोणकोणते मिळतील ह्या तर गोष्टी तुम्हाला पुढे सेवेत गेल्यानंतर सांगितलेलंच आहे. बाकी अर्हता वयोमर्यादा सुद्धा तुम्हाला दिलेली आहे. वयोमर्यादेत शिथिलता सुद्धा कोणाला किती दिले ते अगोदरच यातले बारकाईच्या गोष्टी तुम्हाला अगोदरच सांगितलेल्या आहेत. आता यामध्ये दोन प्रकारचं, चरण 1 ऑनलाईन परीक्षा, चरण 2 व्यक्तिगत साक्षात्कार. म्हणजे टायर 1 मध्ये तुम्हाला प्रत्यक्षात एक्झाम होणार आहे आणि मुलाखतीद्वारे दुसऱ्या चरण मध्ये निवड केली जाणार आहे. ऑनलाईन परीक्षा म्हणजे थोडक्यात CBT type computer based test असणार आहे. 120 मिनिटाची प्रश्न 120 अगदी तेच फक्त हिंदीमधून आहे. आपल्याला ह्या परीक्षेसंदर्भात बऱ्याच एक्झामच्या मी अशा जाहिराती दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला त्या जाहिरातीतून या एक्झाम मेथड सांगितलेले आहेत. म्हणजे 120 CBT type तुमची ही एक्झाम होणार आहे. विद्यार्थी मित्रांसाठी नक्कीच ही महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. अर्हता तुम्हाला समजली असेल, एज लिमिटेशन समजलं असेल, लास्ट डेट ऍप्लिकेशनची हे सुद्धा समजली असेल. वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवरनं ही संपूर्ण PDF download करून ठेवा. त्यामध्ये जेवढ्या काही गोष्टी तुमच्यासाठी नवीन आहेत त्या सगळ्या अगोदर समजून घ्या आणि अर्ज करायला सुरुवात करा. ज्या ज्या काही गोष्टी तुम्हाला लागतील त्यामध्ये सगळ्या नमूद केलेल्या आहेत. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण अशी जाहिरात आहे. तुमचे कोणी नातलग असतील, मित्रमैत्रिणी असतील की जी ही अर्हता प्राप्त केलेले असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा लाभ होईल. तुम्ही असाल तर तुम्हाला याचा फायदा नक्कीच होईल. माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात जरूर प्रतिक्रिया देऊ शकता. चॅनलला नवीन असाल तर 100% चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढे अशाच महत्त्वपूर्ण जाहिराती असेल, अपडेट असेल, त्यासाठी हा चॅनल इथून पुढेही सातत्याने तुम्हाला फायदेशीर असा ठरणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. Good bye and take care.